अंजली दमानिया यांनी आरोप केल्यानंतर सुनील फड यांनी आता स्पष्टीकरण दिलंय. दमानियांची माफी मागतो असं सुनील फड यांनी म्हटलंय. माझं अकाउंट कार्यकर्ते हँडल करतात असं सुनील फड यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांना समज दिली अशी देखील प्रतिक्रिया आता फड यांनी दिली.
सर्वप्रथम मी दमानिया मावशीची माफी मागतो, कारण माझे फेसबुक जे आहे ते माझे जे कामगार लोक आहेत ते वापरतात आणि ते जे त्यांनी जे आक्षेपार्ह जे वाक्य लिहिले ते मला टीव्हीवर पाहिल्यानंतर बऱ्याच जणांचे फोन आले आणि त्यानंतर मग मी ते त्याच्यामध्ये थोडंसं हे केलं, करेक्शन केलं, मुलांना सांगितलं, थोडं झापलं त्यांना कशामुळं असं असं केलं. ते म्हणले आता ताई मुंडे साहेबाबद्दल विरोधात, जाती वंजारी समाजाच्या विरोधात बोलतात, त्याच्याबद्दल आम्ही रागात येऊन ते ताईंच्या विषयी अशी अशी प्रतिक्रिया, मावशीबद्दल काही प्रतिक्रिया दिली.
देशमुख कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सर्व समाज सामील आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीर आहेत. गुन्हेगाराला जात नसते, तो कोणी असो, कुठल्याही जातीचा असो, गुन्हेगाराला जात नसते. आम्ही गुन्हेगाराला फाशी व्हावी ह्याच मताचे सर्व आहेत. त्यामध्ये जातीवाद करू नये आणि विनाकारण नाहक जातीची बदनामी करू नये. आणि दुसरा मुद्दा मला एक सांगायचा आहे की walmik कराडांवर गुन्हा दाखल करणं हे राजकीय हेतुपोटी झालेलं आहे, dhanjay मुंडेची बदनामी करण्यासाठी झालेलं आहे. तर माझी एक विनंती आहे की जातीवाद विनाकारण पसरू नये.